नमस्कार, वैद्य परमात्मा ठाकरे. श्लेष्मतो भयम म्हणजे जेव्हा शरीरात कफ विकृत दर्जाचा निर्माण होत असतो, उदाहरणार्थ सर्दी, खोकला, ताप, हे जेव्हा शरीरात वारंवार शरीरामध्ये दबले जातात, लहान बाळा बाळापासून तर ज्येष्ठ नागरिकापर्यंत, तेव्हा कफाचा अंतर्भूत जो आहे तो पाचनक्रिया झाल्याच्या नंतर विकृत दर्जाचं प्रमाण हे जास्त असतं आणि नंतर तोच कफ शरीराच्या वेगवेगळ्या अंगावर त्याचे परिणाम दिसत असतात. परंतु पहिला परिणाम जो दिसतो तो मोस्टली डोळ्यावर दिसत असतो. जेव्हा जवळचं किंवा लांबचं दृष्टी याच्यामध्ये विकृती यायला लागतात आणि नंतर मोतीबिंदू सारखे, काचबिंदू सारखे समस्या निर्माण होत असतात. जेव्हा काही सुरुवातीची लक्षणं मिळत असतात, जेव्हा कफ दोष विकृत झाल्याच्या नंतर डोळ्याला पाणी येणं, डोळे खाजणं, डोळे जड वाटणं किंवा डोकं जड वाटणं किंवा नाकातनं सतत सर्दीसारख्या समस्या असतील, तर अशी कफाची विकृती जर ही पाचनक्रिया मंदावलेली असेल किंवा पाचनक्रिया विकृत झालेली असेल तेव्हा निश्चितच याचा उपद्रव किंवा याचं कॉम्प्लिकेशन हे डोळ्याच्या आजारामध्ये निर्माण होतं. हे मात्र विसरायला नको आहे. नमस्कार.